श्रीराम समर्थ. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार सुनील जोशी, पुणे यांनी केलेला आहे. तो आपण पाहूयात. ज्यात शांती समाधान नाही तेथे राम नाही. श्री महाराज वेगळ्या शब्दात राम कुठे असतो याची खूण सांगत आहेत. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात अथवा वैयक्तिक उपासना, अनुष्ठान, यज्ञ, याग इत्यादी करताना तिथे शांती समाधान नसेल तर त्यात राम म्हणजेच भगवंत नाही, म्हणजेच श्री महाराजांना ते आवडत नाही असा आशय प्रस्तुत वाक्याचा होऊ शकतो. समाजात पाहिले तर धार्मिक कार्यक्रमसुद्धा अनेक संकुचित हेतूंनी केले जातात. स्वार्थ, लोभ आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी केले जातात. तिथे आपसात सगळी स्पर्धा आणि मानसन्मानाची खेचाखेच असते. अशा ठिकाणी शांती समाधान नसते, अर्थातच त्यात राम नसतो. वैयक्तिक साधनेतही हे आपण अनुभवतो. मी मोठा जपी आहे, तपी आहे, धार्मिक आहे, दानशूर आहे हे लोकांना दाखवण्यासाठी जर उपासना अनुष्ठान होत असेल तर तिथे उघडच शांती समाधान नसणार, म्हणजे राम नसणार. कारण रामाचं स्वरूपही समाधान रूप आहे. किंबहुना मूर्तिमंत समाधान म्हणजे राम, म्हणजेच श्री महाराज. प्रस्तुत वाक्यात शांती आणि समाधान असे दोन शब्द आले आहेत. पैकी समाधान जे आहे ते साध्यरूप आणि साधनरूप असे दोन्ही आहे. म्हणजे उपासनेचे अंतिम पर्यवसान समाधानात व्हायला हवे. समाधान ही अगदी समाधीचीच स्थिती आहे. एवढेच नव्हे तर समाधान म्हणजे प्रत्यक्ष भगवंत राम. समाधान म्हणजे महाराज. समाधान हे कार्य आणि कारण दोन्हीही आहे. परंतु शांती शब्दाची विशिष्ट गंमत आहे. वेदांतामध्ये साधन चतुष्टय सांगितले आहे. त्यात शम, दम, उपरती, तितिक्षा, समाधान आणि श्रद्धा अशी षट संपत्ती मानतात. तर शांती जेव्हा मनात असते तेव्हा तेच शम होय. शांती जेव्हा इंद्रियांमध्ये असते तेच दम होय. शांती जेव्हा कर्मामध्ये असते तीच उपरती होय. शांती जेव्हा शरीरात असते तीच तितिक्षा होय. शांती जेव्हा चित्तामध्ये असते तेच समाधान होय. शांती जेव्हा हृदयात असते तीच श्रद्धा होय. अशा प्रकारे शांती व समाधान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून त्यांचे लौकिक व पारलौकिक जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. शांती समाधान नसेल तर कशालाच काही अर्थ उरणार नाही.
घरामध्ये उपवास, पूजा, श्राद्ध पक्ष इत्यादी कोणतेही धार्मिक कार्य असेल तर ते अतिशय शांततेने व समाधानाने करणे अतिशय महत्त्वाचे असते. कारण शांती समाधान यात भगवंताचे अस्तित्व आहे. त्याच्या अस्तित्वाची जाणीव ठेवून सर्व काही करायला हवे याची आठवण ठेवायला श्री महाराज आपल्याला सांगत आहेत. आपण देवपूजा, जप करतो, सेवा करतो, पण हे सर्व ज्याच्यासाठी करतो त्याच्या अस्तित्वाची जाणीव ठेवून करायला आपण विसरतो. असे होऊ नये. उपास्यापेक्षा उपासना मोठी होऊ नये. जप, पूजा इत्यादी कोणतीही गोष्ट असो, ती करताना शांती समाधानाने केली तरच त्यात भगवंताचे अस्तित्व जाणवेल, म्हणजे त्यात राम असेल, अन्यथा नाही, असे श्री महाराजांना सांगायचे आहे असे वाटते. श्री महाराजांना प्रार्थना करणे आपल्या हाती आहे. त्यांना शरण जाऊन म्हणावे की महाराज, सगळ्या गोष्टी शांती समाधानपूर्वक आमच्या हातून घडतील असा आशीर्वाद आपण द्यावा महाराज. इदम न मम. श्रीराम जय राम जय जय राम. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचार वाक्यांचा अल्पसहा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे.